नमस्कार सगळ्यांना. तर आता अनुष्काच्या मैत्रिणी आलेल्या आहेत आणि छान असा मी शिरा बनवलाय, पायनॅपल शिरा बनवलाय. इकडं ताट वगैरे केलेले आणि इकडं पोरींचं चाललंय आवरायचं सगळ्यांचं.
इथं लावू का?
पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते मी.
मी त्याला कोण बोलवायचं?
कोणाला?
लोंढे मावशीला.
तर हे मुलींचं चाललंय हा सजवायचं केक वगैरे छान असं. इकडं आदिती, आदिती, अनुष्का, सुप्रिया, सुप्रिया वर बघ, सुप्रिया आणि ईश्वरी. तर आमच्या अनुष्काच्या मैत्रिणी आणि प्रिया, प्रिया आणि ही राहिली ज्ञानेश्वरी एक राहिली. आणि इकडं प्रिया. प्रिया काय झालं ग, काय होते? तर हाय आता हा सगळे घरी. तर दाजींचं चाललंय लायटिंग लावायचं तिकडं सगळ्या रस्त्याने. आधी पहिली लावलेली आहे तर ती जोडायचं काम चाललंय दाजींचं. इकडं ती पण बसल्यात इथं. असं चाललंय काम दोघाचं मस्त. ज्ञानेश्वरी आहे आमची. ज्ञानू चल, आजीला बापूला आणि त्यांना पण आवाज दे की. आत्याच्या, बापूंच्या आणि राशींचे आजोबा आले तर त्यांच्या गप्पा चालल्या आहेत. तर चला, आहेत सगळे आज घरी. बापू चला की, चला आत्या चला, आजोबांना बी घ्या.
पोरगी बोलवाय आली.
चला चला.
7 दिवसात सोने 14,000 कमी होईल.
होय वा, चला की,
ती बघ.
चला की.
आलो, करा करा लाईट. माझं काय ते बारक्या पोरांना.
अहो पण असू दे की, तुम्ही हाय म्हणले आज. बर, त्यांचं चाललंय लाइटिंग जोडायचं. मस्त केलंय, संध्याकाळी दिसेलच तुम्हाला. आणि बापूंनी आमच्या रात्री हे सगळं भिजवून काढले. भेंडी केवढी झाली बघा. 1.25 महिन्यात भेंडीला भेंडी लागते. तर असू द्या, बसला सगळे आले. अनुष्काचा नाद होता बोलवायचं पोरींला, कारण आज शाळेला सुट्टी होती, नाही तर शाळेतच त्यांनी साजरा केला असता.
नको म्हणल्या तरी
मग रात्री मी ती चप्पल घेत होती मावशी जातो म्हणली.
हाय इकडं बाय पण आली आहे. काय म्हणते बाई?
कसली ती सुप्रीची आहे, सुप्री काय
आहेत बसल्या सगळे अशी मस्त.
हे काप ना बाई, मला मकवान आणायला जायचं या.
बर बर, हो का हिला सारखी काहीच.
अगं डोकं लय दुखतंय, काय झाले काय जण.
असू द्या, बसल्यात सगळे अशी.
गणपती बसवायचा आहे अजून.
हो मस्त मध्ये.
जायचंय आणायची, पप्पाचं एकच राहिल्या बोल लावायचं.
कुठे गेली कॅन्डल?
होय.
गडबड झाली असेल तर जावा.
हो का?
काय म्हणतो?
आमच्यात पण बसवायचंय.
गणपती आणायचा आहे ना? हा, गणपती आणायचा आहे. असं द्या.
ताट केले का? हा, मग चला वाळू आणू.
काय तुझी नाटक का कर की ताट बीट उठ की.
आता ह्यात काय नाटक?
काय नटली या? हा, मला म्हणायचं ना साड्या बिड्या घाला, मी नसते का घालून आली?
अगं पण तिच्या पोरीचा बड्डे.
होय.
मी उद्या जाऊन आणि तसली नाटक केलंय माझ्या पुढं.
गिफ्ट आणलं या आमच्या ह्यांनी.
हे जा घरात निघ. ह्यांनीच म्हणली जा.
असं करणारच नाही मला वाटलं.
कुणाकडं?
मेणबत्ती लावायच्यात का ह्या?
लावल्या.
लावल्यात का?
फुगा फिगा आणू.
नको की आजी
सगळं फुगवलंय. काय झाले?
अरे एवढी का भीती या?
भीती का
पिल्या सर मला.
द्यायला लागतंय.
ए चिवीचं काय काम आहे काय माहिती.
हो.
पुढं पुढं.
अगं बाई, टीव्हीचाच नंबर होय. हा, धर धर. दिवा कलर तू या.
बादल दिवा दिवा.
नागपुड्या नुसत्या पार तणून तणून जाम करते. अरे घालते का आंघोळ तिला?
काय त्यात टाकलं काय ओळायला काय?
आपण सकाळी गिफ्ट दिलं बाबा आणून.
आम्ही ते संपून पण आलो.
काय?
पडशील तिकडं. आहे तशी आखी बनवते.
गिफ्ट.
मावशीने काय आणलं गिफ्ट?
थांबाय सर रे, फोटो काढू दे की.
मावशीने काय आणलंय?
मी नाही काय म्हणत.
ए, मावशीने काय आणलंय? दावा बरं का कॅमेरा.
अनुचा बर्थडे माहित नव्हतं. अनु.
पर मग 4 वाजता म्हणते स्टेटस ठेवा लागा.
असं दी बाया, काय करते, ध्यानात नाही कामाची.
जरा बिस्किटचं पुढं तरी असतील की घरात.
राहू दे.
त्यांच्या लेकरांचं आम्ही केक आणायचो. आमच्या लेकरांचा बर्थडे ह्यांच्या लक्षात नाही.
नाही, असून दे बरं, आता काय करायचं मग, नाही म्हणलं. ए चला.
असू द्या, आमच्या लेकरांना करत नसतात आम्ही.
काय इतकं वाली काय
अहो, बर्थडे चाललाय तुमचं, भांडायचा टाइम आहे का आता ही?
लागा लागा लागा.
या.
काय बाहेर गावला जायचे काय?
नाही.
मग
दौऱ्या.
तिच्या मैत्रिणी आल्या. हा.
काय असं बोलायचं असतो होय.
मग त्याचं असंच बोलायचं आमच्यात.
अवघड झालं गाड्या.
तुम्हाला सांगून मग तुम्ही तयारी झाला असता, मग वेळ लावला असता.
थोडी गन पावडर तरी करून आलो असतो ना.
असू द्या, काय तर गन पावडर पैसे हाया.
तिचा 2 वर्ष झाला अनुष्काचा बर्थडे साजरा झाला नाही.
होय.
एकदा आजी एक्सपायर झाली, एकदा काहीतरी होतं. काय
मला तर माझ्या बर्थडे दिवशी विसरून झालं होतं माझा बर्थडे.
हा, या की बाळा.
ए धरा पोरीला, चला.
ठीक आहे ते आता ठीक आहे आणून टाकली आणि टाकली.
पप्पा प्रकट झालं.
किती झाली हो?
5-7 ठीक झाली.
बरं झालं, लय झाली की.
काय?
काय मग एक एक बाबा.
काय?
उतार नाही का?
हे उतार आहेत समजायला थोडं वेगळं होतं वातावरण वेगळं होतं.
सगळीकडेच बोलला होतो का?
6 ठिकी झाली का?
असू द्या नसल्या
नसल्यापेक्षा झालं.
बरे म्हणायचं, नसल्या परशी लय झाली. नवरा बाई शब्दच खरा झाला म्हणायचं. पाच सहा ठिकी झाली तरी बास.
त्यांना अंदाज कळला असेल.
नाही बाई, थोडं पुढं ही होतं ना अलीकडे साईड.
अलीकडे लय पडेल
पुरी तिकडे जावा की तिथं उभा राहा की.
या बाई. एक ईश्वरी.
चांगली खडक माळी का?
अगं चिवे, तिथं जाऊन उभा राहा.
ये बाई, इथं इथं.
काय म्हणते?
जावा, चला जावा, तो बी जा तिकडं.
पिलू चल ये.
तिथं थांब पाठीमागं.
जा की आबोली.
जावा, उठा.
पिलू चल.
जा पेल्या.
चला चला चला, इकडून इकडून थांब की, इकडून जा की दाद्या.
अन्य जा.
धर आणि कॅमेरा तरी धर, मला ओळू दे तरी.
कापा लागा, खाऊन दे केक.
ते दिसायचं ना. ये पुढं उभा राहा दाद्या, पुढं उभा राहा की.
वा सगळेजण.
जवळ.
लावा दिवा लावा आता.
दिवा लावा.
पेशल सगळ्यांना होऊ दे की त्या ते दिदीचं नाही. ईश्वरी हो, सोडा पुरी पेशल पेशल हो. थांब ना, पेशल हो हो की फोटो काढा त्यांचं.
आले ते म्हणलं त्यांचं नको होय स्पेशल स्पेशल.
अगं तिकडेच थांबा की, कापूस तोर कापल्यावर मग जावा. नाही काय, पण तू थांब की तिथं जा.
पेशल आवडायचे.
आणि नंतर तुमचं फोटोशूट करा. काय करा, केक चारताना थोड्या वेळाने.
अरे आज पप्पांनाच खर्च केला दिसतो तुला, त्यामुळे पप्पालाच खुश आहे.
चला कापा कापा.
चिव झालं तुझं.
झाले की चिऊ? ए, ह्याला ह्याला बोलायला ये, चल पिले इकडून. इकडून ये पिल्या.
जा.
चिऊ, पाणी किती प्यायला थोडं?
ये जा, ये जा.
नाही होय.
नाही, सरळ त्याच्या हातात दे ताट.
त्याला धरायला.
पोळण तुला.
पोळं.
अगं पोळण की.
नाही.
राहू दे गं, ओवळू दे नुसतं.
नाही, बाबा आपला नुसता हा लावतोय की. लावून दे की अगं.
हा, ही टाक. तांदूळ तिच्या अंगावर. साखर साखर साखर.
थांब.
साखर चारून दे की बाया.
त्याच्या मनाने.
ओवळ असं.
गोल फिरवतात हळूच आता.
थोडं तूच येड ज्ञानू.
फिरवा. झालं. हा, ठेवा आता खाली.
हा, या पुरीनं सगळे पाठीमागे.
आज काय केलं का शाळेत होय रे?
मावशे.
इकडून ये की आबू. आबू बाई इकडून.
नंदुरबारला.
रोज शाळेत जातो, येतो तू ह्या टायमिंगला रोज घरी.
ताटच घेऊ का बाजूला?
केक आवडतो का पिल्ल्या तुला? मग थांब किती तांदूळ बस.
ज्ञानेश्वर एकच.
बस आपला म्हणा मागे, हा.
वाऱ्यामुळं.
दार लावा की, खिडकी लावा की तिकडल्या.
ते बघ, ते केक खायची वाट.
एकच काय हा, आणि करा लवकर, ते वितळून जाणार पाहिजे.
होय, चिवूचं काय कसं होतंय काय माहिती.
चला.
Happy birthday to you, happy birthday,
चार तिला आणि बस.
Happy birthday to.
बस.
थांबा आता, थांबा, मी फोटो शूट करतो चांगलं. थांबा. हम्म. चल ज्ञानेश्वर.
येतो घेऊन. कुठं आलं माहिती आहे बाळा?
कुठं दुकान कुठे आहे?
इकडे बघ.
चौकात गेलं का नाही, थोडं पुढे.
आबो.
तिथं नाही.
चार सगळेजण फोटो काढायचा. बाई, तू चार चार की फोटो काढायचा आहे. ए, इकडे बघ की.
गणपती.
हा.
हा, वडापाव पडेल.
नाही, आपण दोघं जाऊ.
जर 200 टाकायला एकच घेऊन ये नुसता. बारका आणलंय, मोठा आणू नका.
हा मम्मी.
बाई, इकडे बघ.
टाकायला.
हा, तू चार. हा, इकडे बघ.
आता फुगली गाडी.
हा, चला अनुष्का, सगळ्यांना तू माघारी सारखी आता फोटो काढतो.
मेन परंपरा राहिली.
केक वाया घालू नका, तेवढा मी खाईन.
नाही, मेन परंपरा राहिली.
पिल्या, मी राहिलो आता. चल पिल्या, आपण दोघं.
सर आणि खायची नाही.
ते सरांना.
ओय, पिलू.
पिलूला पिलूला पिलूला.
तो
चला काय खाऊन द्या आता केक. दर आहे आणि आग खा. उदबत्ती नाही.
चेरी ती वेगळीच लागते खाऊ ना.
दूर तुझा लाईट.
लाव लाव का? काय केलं?
जा पिलू.
चार तिला निला चार. हा. घे तिथलं थोडं हा.
केक खायचं ठेवून कुठं चालला?
बापू आलाच ना, बापू आला आणि लगेच गेलं.
बापू गेलं वरती.
ती गेली, त्यांना उशीर.
थांबा एक मिनिट. दाजींना दिलं का नाही?
ती खाऊन गेलं केक.
खरं का?
ते फुल खाल्लं का काय खाल्लं काय?
चेरी तुम्ही म्हणलेला खाऊ नका.
पोरींनो, बसा.
ती घाण लागतं का? नाही, चांगलं लागतं, पण ते थोडी तुम्हाला नाही पटायची ते.
स्वीट मस्त छान बर्थडे झाला. आता सगळ्यांना जेवायला घाल.
कापून वाटीत चल.
नाही, पुरींला जेवायला देताना मग ती निवांत बसून अनुष्का ती सगळ्या खातील. हा, बरं का पुरींनो?
त्यांना दे की काकांना ह्यांना.
कसं झालं अनुष्का बर्थडे? छान झाला. ओके.
सकाळ माझा 4 वाजता बर्थडे करायचा आहे, मला 4.
हां.
झाला बड्डे झाला आणि आता मस्तपैकी शिरा, केक वगैरे खाल्ला मुलींनी आणि आता चाललंय खेळायचं नियोजन आहे ना.
जिबल्या खेळायचे त्यांना. तर असू द्या. चालले असं ए बाळा ऐक की. चालले असं. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. बाय सगळ्यांना.